रत्नवार्ता संपादक संतोष सिंग चव्हाण आपल्यासोबत आहे. ज्येष्ठ जे सविस्तर अ, संस्थेच्या संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊया सविस्तर अ, काय बोलतात काय नाही बोलतात, तर सविस्तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
हा, ही संस्था ओपन केली तेव्हा ते भोले पोलीस पाटीलनं ओपन केली ना, आम्हाला काही सुद्धा माहिती नव्हतं आणि त्यात आमचे नावं टाकले त्याने. तर आम्ही अजून बी त्या बाईला साथ देतो आणि हाय तवार साथ देणार आहेत.
अ, आपण ही जी संस्था केलेली आहे तर या संस्थेत आपण अ, कुठल्या पदावर काम करत होते?
मी पदार म्हणजे तसं काही पद नव्हतं का, आपला त्याचा मेंबर पण घेतलं होतं आपला. हां.
ठीक आहे. तर अ, संस्थेचा कार्य म्हणजे फार मोठं आहे आणि संस्था फार चांगलं काम आहे. तर खरोखरच या वयात पण अ, बाबा इथं आले आणि खरोखरच त्यांचं अभिनंदन आहे.